करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
देवदर्शन करून येत असताना माजी सरपंचांच्या पत्नीवर काळाचा घाला. कोतोली येथील माजी सरपंच एकनाथ सुतार यांच्या पत्नी सविता सुतार वय 52, माजी ग्रामपंचायत सदस्य यांचा कर्नाटकातील रामदुर्ग येथे झालेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. एकनाथ सुतार यांचे कुटुंबीय व नातेवाईक देवदर्शनासाठी कर्नाटकातील बदामी येथे खासगी वाहनाने गेले होते. देवदर्शन करून परत येत असताना वाटेत सौंदती देवदर्शनासाठी जाण्याचा निर्णय झाला. सौंदतीकडे जात असताना रामदुर्गजवळ वाहनाचा मागील टायर फुटून गाडी अंदाजे 25 फूट फरफटत जाऊन 4 वेळा पलटी झाली. या अपघातात सविता सुतार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. मुलगा अमोल सुतार व नातेवाईकांनी त्यांना तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल केलं. माहिती मिळताच कोतोलीचे माजी सरपंच प्रकाश पाटील, चेअरमन सरदार पाटील, संचालक सुभाष पाटील, उपसरपंच अजित पाटील व इतर कार्यकर्ते तातडीनं घटनास्थळी पोहोचले. मात्र उपचारादरम्यान सविता सुतार यांचा मृत्यू झाला. रविवारी पहाटे सुतार कुटुंबीय, नातेवाईक व कार्यकर्ते मृतदेह घेऊन कोतोलीला परतले. या घटनेने कोतोली परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. maza maharashtra news साठी पांडुरंग फिरंगे, कोतोली.